राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 20 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 450 वाहनांमधून अंदाजे 8500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. 500 रुपयापासून 1512 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1150 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पुणे गुलटेकडी ते 80 गाड्यांची आवक आज आलेली आहे. टॉप कांद्याचे काही लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम माल 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहे. तर हैद्राबाद येथे 50 गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांदे 1400 ते 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 950 ते 1150 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.